सगळे लोक तोंडाकडे बघतात, बाई एवढ्या मोठ्या गाडीत का? नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते माझ्या आणखी एका व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर तुम्हाला आज आहे ना एक गंमत दाखवते. म्हणजे जो मी पाठीमागे एक छोटासा व्हिडिओ अपलोड केला की त्यामध्ये गाडी पुसताना दाखवलं होतं. तर आज आम्ही गावाला चाललो होतो, तर नगरपर्यंत आम्ही कारमध्ये आलो आमच्या, आणि तिथून पुढं मग पप्पाकडे कार दिली आणि तिथून पुढं आता जी मोठी फोर्टी आहे का त्याच्यामध्ये चाललोय. आज म्हणलं याचा बी अनुभव घ्यावा म्हणून आहोंसोबत आम्ही फोर्टीमध्ये बसलोय आणि आता इथून गावाला आम्ही याच्यात जाणार आहे. तर इकडे देवांश आहे. देवांश हाय कर रे, हाय. आणि समोर तर नगरमधून निघलोय आता आम्ही, तर दाखवते तुम्हाला अजून. आणि इकडं समोर तर इथं जे भगवान टाकलेलं आहे आणि याच्या खाली देवांश आहे, देवांश. हा, आणि आता चाललंय इकडं आहो, इकडं बॅग टंग टंग. आणि हे आमच्या आहोंचं घर आहे, घर स्पेशली घर आहे. ह्या सगळ्या पाण्याच्या बॉटल, आता जे जे driver आहेत ना त्यांना माहीत असतं की कसं काय. आणि होय हो, काय बोलायचंय का तुम्हाला? जाऊ द्या, ट्रॅफिकमध्ये नका बोलू आणि पोलीस असल्यामुळे तर नकाच बोलू.
तर ड्रायव्हरविषयी बोलायचं म्हणलं तर शब्दही कमी पडतील असं. त्याच्याशिवाय कुठलंही काम असो किंवा कुठलंही असो, जेव्हा पाठीमागे काहीतरी कायदा लागू केला होता त्यावेळेसच आपल्याला समजलं असेल की driver म्हणजे काय. जर पेट्रोलचे टँकर वाहणारच नसेल तर थोडक्यात म्हणजे पेट्रोल पंप तरी कसा चालणार ना. त्यामुळे लोक एक दिवस दिवस लाईनमध्ये लागले होते की आपल्याला पण पेट्रोल डिझेल भेटेल, म्हणजे जर बंद झालं तर परत काय करायचं म्हणून. म्हणजे ही गोष्ट आहे driver ची. तर जर तो नसेल तर वाहतूक ठप्प होते. आणि driver असणं कमी किंवा कशाची गोष्ट नाही आहे, जशी नोकरी आहे तसा driver आहे.
बाबाला दाखवा, बाबाला, बाबा आहेत बाबा. कोण आहे टिले? बाबा.
आहोंनी गाडी लावलेली होती नगरच्या पार्किंगला, तर पार्किंगमधून आम्ही गाडी घेतली, त्यानंतर नगरच्या बाहेर आलो.
<laughs>
तर असं भरपूर पळापळ करून आम्ही यात्रेसाठी आलो गावाकडे.
कोणाची रे गाडी ती?
तर तेही तुम्हाला ब्लॉग बघायला भेटतील पुढे, तर तेही ब्लॉग नक्की बघा.
बाई बाई, हा
आणि आत्ता मी व्हॉइस ओव्हर करून टाकते.
गाडी? ए गपना.
तर आम्ही कारमध्ये आलो हे तर तुम्हाला सांगितलं. तर त्याला मोठ्या गाडीमध्ये बसायचं होतं म्हणून त्याला मोठ्या गाडीमध्ये बसलोही होतो आम्ही आणि खूप भारी होतं. आणि driver ची बायको आहे म्हणून मलाही थोडाफार अभिमान आहे की नोकरीपाशीही काही नाही आहे, नोकरीपेक्षाही आम्ही चांगल्या प्रकारचं जीवन जगतो आणि आमची स्वप्न असो किंवा जे आम्ही काही इन्व्हेस्टमेंट करू तेही आमच्याकडून होतं.
<laughs> त्याला त्याच्यात नाही बसायचं, हिच्यातच बसायचंय.
तर असं नाही की काही कमीपणा आहे. तर इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि पुढे परत आम्ही कीर्तनासाठी गेलो तर तिथेच व्हिडिओ एंड होईल.
आता आम्ही नगरमध्ये सिग्नलला थांबलेलो आणि सिग्नलला थांबल्यावर सगळे लोक तोंडाकडे बघतात, बाई एवढ्या मोठ्या गाडीत कशाला बसले. म्हणजे लोकांनी कारमध्ये बसताना बघितलं असन, सगळं अशा गाडीत बसताना नसन बघितलं अजून, म्हणून विशेष बुवा विशेष वाटतंय. होय हो, वाटतंय का नाही विशेष? विथ फॅमिली आज आम्ही डायरेक्ट 40 मध्ये बसलोय. विशेष विशेष आहे का नाही का टिले?
पोरगं जर पडत त्याला बघ पडन ते.
हा फोन फोन पडन का टिली पडन? दोनाला नाही पडून देत.
पडून दे तिकडं त्याला बघ.
आता हा नगर बीड रोड ना, नगर बीड रोड. तर कॅम्प मधून पुढे.
पत्त्या खेळणारच एक आहे. कुठं पत्त्या खेळायला जाऊ द्या पठ्ठ्याने, त्याला पत्त्यात पैसे घेणारच. आणि काही माणसं असे किती पत्त्या खेळू द्या, सलाईनवरच गडी अख्खे पैसे त्याचे जातील, पण त्याला काही जोड लागत नाही आणि जिंकून काही येत नाही पत्त्यामध्ये. तसं.